ऍडव्हेंचर करायला आले बारखा पोऱ्या. काय जायचं बोल लवकर, पत्ता बोल पत्ता बोल.
चालली का?
यो एक पटले म्हणा, बघतो आता कसा घारून चालू केले आता त्यावेळी शोरमा बनवायचा. जर आम्हाला पहिले दिला नाही तर आया भांडण करीन आता मी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉग मध्ये. आता चाललो मी पेट्रोल टाकायला, पण त्याच्या आधी जाऊ आपण जतीनला घ्यायला. जतीनला पण सोबत घेऊन जाऊ पेट्रोल टाकायला. तर चला, जतीनला घेतला त्याच्या घरशी ना, पोचलो पेट्रोल पंपावर. नशिबात गर्दी नाही आहे. पेट्रोल ना निघू आता कुठंतरी जायला. आता निघलो आम्ही पेट्रोल टाकून, आता बघू कुठं तरी जाऊ. एक काम करायचं का, कोलशेतला जाऊ आधी, कोलशेतची बंदरावर फिरू, लगेच जाऊ वॉकला, आणि त्याच्यानंतर काहीतरी खावा पिवायला जाऊ. चला, प्लॅन बनला आता आमचा. कुठं जायला निघले निघले लगेच पाऊस आला. तेव्हा काय कसं काय लॅन काय लॅन. चला आम्ही पण तिकडे चालले आहो. आता कुठं जायला निघल्या निघल्या लगेच पाऊस आला. आता घरातून निघतोय नाही ते पण चेक करायला लागेल आता. बाईक बघू आता काय होते. पोलीस असलं तर वळून जायला लागेल, नाही तर पोलीस नसलं तर जाऊ आम्ही डायरेक्ट कोलशेतला. आता नाले आता जोरण पाणी, कसा जायचं आता काही समजत नाही. बघा पाणी बघा किती पडते इथं. कोलशेतच्या बंदरावर आलो, थांबलो आता इथं. ते गार्डन मध्ये शेलायला चालते का?
चल उऱ्या मारू.
हा ते शेल शिलते बारीक पोरांचे, मोठी पोरा पण नंतर शेलतान. नको चल, हसतील आपल्याला.
आई शपथ, जिम पण आहे त्याची.
चल बघू चल, तो ओलत्या ओलत आई जिम पण सगळंच करून ठेवलंय.
जिम जिम पण आहे, बघूया. चल
नाही तर आपले बंदराव तो गार्डन बनवले त्यांनी जास्त करून भाभे आहेत आणि भारकरी जास्त आहेत आणि ते आपल्याला जावाची जागाच नाही.
संदूर संदूर दबा, संदूर दबा गेसा करायला लागते. हा
स्मरते का?
नको नको,
दाखव कसं ऍप्स पोटलिंगले बाहेर पेटी पॅक होले. ऍप्स कंच येशील तुला, ऍप्स कंच येतील तुला.
पहिले पोटलाच कमी करायला लागेल.
चल आहे पाणी पडते, चल दुसरे कडे जाऊ, चल काय तरी चल. गेला तर त्याच्यावर बसायला. बस बस बस.
वजन खराब यो.
हाय साप तुटले
भिंगल नाही चंद्रा मग चंद्रा
याच्या बस यो बरोबर आहे. परशीला ते व्हिडिओ बघले ना, डायरेक्ट आगीन तू डायरेक्ट पाणी आण. जा सरपांडी कर जा, आखी पॅन्ट मागली पाहिजे.
पांडे अशी येईल ना, अशी नाही पाणी वर
थांब मी भिजलो एरिया. हम्म चल चल,
डायरेक्ट पाणी. ये बाई, ये बाई, ये.
आपल्या या बनवलाच नाही. चल अरे ते चराला अनक
मग छोटे पोरांना किड्या नाही लागत.
याच्या वर्षी उलटी परतील ती बारीक पोरं. ऍडव्हेंचर करायला आले बारखा पोऱ्या.
तर मग त्या डोंगरून जाऊ बेटा.
काय डोंगर आहे,
जागा भेटणार
काय डोंगर राया आया कोलशेतला
हो ना. मग मग
नाही माहिती म्हणा. चल जाऊ चल मग.
अरे आणशा उतार, जर ते रश्शी वर्षानं उतार ते सिड्यांवरशी.
अरे नाही ना.
आता कोलशेतच्या बंदरावर आल्या आल्या परत आला पाणी. आम्ही फिरत होतो तर पाणी आला. आता तिथं लांब आहे गाडी आमची ना, आता आम्ही इथं रिक्षान बसलोय. काय जायचं बोल लवकर, पत्ता बोल पत्ता बोल.
चली कशाची गाड्या मध्ये जाऊन त्याचं पाणी कसं आहे.
अरे काय जायचं बोल, रिक्षान सोडतो तुला. तुला काय वाटला?
चला मग गाडी बोलव आपली.
चालू कशी होते?
चालू ना तो यो खेचा लागली यो खालचा.
अरे नाही, पाऊस थांबला ना, आम्ही निघलो लगेच दवकला जायला. पोचलो आता दवकला, थोडासा फिरतो आता ना, जातो लगेच काहीतरी खायला. आलो वेस्ट साइड मध्ये, आख्या पाण्याच्या मुळे केसांची वाट लागली माझी ना. आता बघतो इथं कसा कलेक्शन आहे, कसा काय काय आवडला तर घेतो, नाही तर जाऊ आता डायरेक्ट खायला. यो एक पटले म्हणा, बघतो आता कसा घालून विंटर सीझन मध्ये काम येईल. आता तसा पावसाळा आहे, थंडी यायला पाहिजे होती, पण थंडी आता काही यावाचा नावच नाही घेत. बघतो आता घेतो योच. ये का प्र
हे कपडे जे होते ना जे बॅगेत
दाखव कसं दाखव. नको बाबा,
मारल्यान बघ ट्रान्सफर.
अरे जा हाकलतील म्हणा, गावांच्या हाकलतील.
नाही खराच
अरे ते काहीतरी कपडे ना फिरायला जावासाठी चांगलं, बाकी याचे नाही.
आपण तर फिरत होतो.
विषय आला ये ये पण नाही, ये ये पण फिरायला जाऊ सध्या. ते एक आणि ते बघ, ते ते बरोबर आहे.
जसं का सगळं कपडे चांगलं आहे ना मग. पोत्याचा कपडा पोत्याचा
यो भारी आहे. नाही नाही, मला वाटलं सिल्की आहे, नाही थोडा चांगला.
पोत्याचा कपडा.
चल तुला यशला I planet मध्ये एक काम होता, त्याला म्हणजे विचारायचा होता, मला सांगितलेला त्याने विचारायला का माझा मोबाईल हिट मारते बघ तिथं सर्व्हिस करतात का. विचारला मी तिथं, पण तिथं नाही सर्व्हिस करीत. त्याला मी सांगितलं कापूरबावडीला जा, आता तो जाल तिथं बघू आता ना. आता आपण जाऊ इथं शोरमाजी मध्ये जाऊ शोरमा खायला. तर चला पोहोचलो आता आम्ही शोरमाजी जवळ. आता देतो ऑर्डर ना खातो. दोन तीन वर्षानंतर आलोय मी आता इथं खायला, बघू आता कशी टेस्ट आहे. चला शोरमाजी मध्ये आलोय इथं, पण यांचा चिकनच गायब आहे. त्यावेळी सांगतात म्हणजे का लावायला गेले आता चिकन, दहा पंधरा मिनिटं लागतील, पण आज मी खाऊनच जाईन. तिथं काय करताना काय माहिती आता त्याला. ऑर्डर तर दिले आम्ही. याला आता चिकन लावून ना याला आता शिजायला टाइमपास होले. चालू केले आता त्यावेळी शोरमा बनवायचा. जर आम्हाला पहिले दिला नाही तर आया भांडण करीन आता मी. आवरी गर्दी आहे, आमच्या नंतरच आले, दिला नाही पहिले तर भांडणच करीन या यांच्याशी. आमचा शोरमा घेऊन अर्धा पाऊण तास थांबल्यानंतर आलेला आहे. चला आता टेस्ट करून बघू. जरा पकड.
एकच जे, दोन्ही नको जेऊ. चल, भेटला आता आमचा आम्हाला शोरमा.
तुझ्यावर.
बघू आता टेस्ट करून कसा आहे. दोन तीन वर्षानंतर आलोय. कसं पोहोचलो आता जतीन संच्या घराजवळ. जतीनला सोडतो ना, मी पण जातो आता घरी. चल रे, निकल इधर. चल निघ चल.
चल.
जतीनला सोडला आता घरी आणि रस्त्यात जास्त ब्लॉग घ्यायला जमला नाही म्हणा, कारण ट्रॉफिक पण होते आणि प्लस पाऊस पण होता. चला तर आजचा ब्लॉग इथं एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.